आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापुरात 19 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यामध्ये शिवसेनेची बुलंद तोफ ज्योती ठाकरे या शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. कात्रप येथील म्हस्कर गुप्ते हॉल येथे या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांना पाठिंबा देण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीची रणनीती उद्या शिवसैनिक ठरवणार आहेत. त्यामुळे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्या मेळाव्यास जास्तीत जास्त शिवसैनिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन शहराध्यक्ष किशोर पाटील आणि शिवसेनेचे पदाधिकारी विजय वैद्य यांनी केलं आहे. तसेच हे आवाहन करताना त्यांनी महायुतीच्या सरकारवर चांगलाच निशाणा साधला आहे. काय म्हणाले आहेत शहराध्यक्ष किशोर पाटील, पाहूया.
उद्या भास्कर गुप्ते हॉल, घोरपडे चौक, कात्रप येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भव्य असा मेळावा आयोजित केलेला आहे आणि आमच्या ज्योतिताई ठाकरे, महाराष्ट्राची बुलंद तोफ, या मेळाव्यासाठी संबोधित करण्यासाठी येणार आहेत. शिवसैनिकांना संजीवनी देण्याचं काम त्या करतील. त्यासाठी सर्व शिवसैनिकांना माझी आग्रहाची विनंती असेल की आपण या मेळाव्यात उपस्थित राहून विचार ऐका आणि पुढील निवडणुकीसाठी जी रणनीती असेल ती उद्याच्या मेळाव्यातून आम्ही दिशा दाखवून उद्यापासून मेळावा झाल्यापासून आम्ही जी कार्यकर्त्यांना आम्ही जी सूचना देणार आहोत आणि त्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचाराला आम्ही उद्यापासून शुभारंभ करणार आहोत. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती आहे.
काय साधारण वेळ असणार?
मेळाव्याची वेळ संध्याकाळी 6:30चा वेळ दिलेली आहे आणि मस्कर गुप्ते हॉल, कात्रप येथे आहे.
सर, महायुतीचे सुद्धा उमेदवार आहे, लाखोंनी लीड घेऊन आम्ही जिंकू असं त्यांचं मत आहे. तुमची आता कशा पद्धतीने तयारी असणार आणि उद्या किती साधारण शिवसैनिक उपस्थित असतील?
कसं आहे माहितीये का, आता महायुती म्हणजे भाजप, भाजप आलं तिथे फेकाफेकी सुरू होते, फेकाफेकी सुरू होते. उद्या बोलते 2 लाखाचा लीड, आम्ही 2 लाखाचा लीड नाही म्हणत, आम्ही 100% या लोकसभा क्षेत्रातून जे विद्यमान खासदार आहेत त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवतो. आणि त्याचबरोबर उद्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी जे लोक येतील त्यांची संख्या आता मला तरी नाही सांगता येणार. शिवसैनिकांच्या भावना या आतुर झालेल्या आहेत, कधी निवडणूक येते आणि कधी आम्ही यांना जागा दाखवतो. जी गोष्ट भाजपने आमच्यावर केलेली आहे, आमचा पक्ष फोडलेला आहे, त्याची बदला घ्यायची संधी आम्हाला मिळाली आणि ती आम्ही या येत्या 20 मे ला दाखवतो.
आता बघा, संपूर्ण देशभर सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रचार सगळीकडे जोरात सुरू आहे. खास करून इंडिया आघाडीचा, आपलं इंडिया अलायन्सचा तर चालूच आहे आणि त्यात महाराष्ट्राचा तर अगदी महाविकास आघाडी प्रचाराला अगदी अग्रेसर आहे. त्यात बदलापूर काही कमी नाही आणि त्याचं औचित्य साधून किशोरजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही इथे उद्या दिनांक 19 तारखेला आम्ही तो मस्कर गुप्ते या सभागृहामध्ये आम्ही घोरपडे चौकात आम्ही आयोजित केलेला आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.